नमस्कार, आज आपण फक्त एक वाटी भिजलेल्या चण्याच्या डाळीपासून समोसा, कचोरी सगळं विसरून जाणारी अशी रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथं ना एक वाटी चण्याची डाळ ना रात्रभर इथं पाण्यामध्ये भिजत ठेवली होती आणि छान अशी चण्याची डाळ भिजलेली आहे. आता यातलं पाणी काढून घ्यायचं आणि ही डाळ आपल्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये लगेच तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्यात. त्यानंतर लगेच दहा ते बारा आपल्याला लसणाच्या पाकळ्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात आणि फक्त एक ते दोन चमचे पाणी टाकून याला अशा पद्धतीने बारीकसर वाटून घ्यायचे. जास्त पाण्याचा वापर नाही करायचा, अशा पद्धतीने मी इथं वाटून घेतलेले आहे. तर याच्यासाठी आपण एक सिक्रेट मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली. त्याच्यामध्ये एक चमचा धने टाकून घ्यायचे, एक चमच्याला थोडेसे कमी जिरे टाकायचे, एक चमचा आपल्याला बडीशेप टाकायचे, दहा ते बारा ना आपल्याला काळी मिरी टाकून घ्यायची आणि दोन अशा सुक्या लाल मिरच्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात. आणि हे सगळे मसाले ना व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे. छान असे यातला कच्चेपणा जाईपर्यंत मस्त असे खमंग भाजायचे. हा मसाला मोना एवढी चव येते ना आपल्या ह्या पुरीला, आपण जे बनवतो ते भरवापुरी एकदम टेस्टी येते. त्यामुळं अशा पद्धतीनं मसाला नक्की एकदा ट्राय करा. आता हे भाजल्यानंतर लगेच एका प्लेटीमध्ये काढून घ्यायचे आणि पूर्ण थंड करून घ्यायचे. आता इथं सगळा मसाला थंड झालेला आहे. आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकताय अशा पद्धतीने मी याला मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घेतलेले आहे. छान असा आपला चविष्ट टेस्टी मसाला बनवून तयार झालेला आहे. आता गॅसवर ठेवले कढई गरम करायला आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचा चमचे तेल टाकून घ्यायचे. आता तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे आणि लगेच आपण जो मसाला आपला वाटून घेतला होता ना डाळ, ती डाळीच्या मसाल्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता नॉनस्टिक कढई असेल ना, शक्यतो नॉनस्टिकच्याच कढईचा वापर करायचा आहे, कारण अशा कढईमध्ये ना हे खाली असं चिकटतं. त्यामुळे जर तुमच्याकडे नॉनस्टिकची कढई असेल तर त्याचाच वापर करा. आता हे ॲल्युमिनियमची कढई त्यामुळे थोडंसं चिकटतं आहे, पण जसं जसं भाजेल ना हे व्यवस्थित तर तसं तसं हे आपोआप कढई सोडेल, त्यामुळे काही टेन्शन घ्यायचं नाही. अशा पद्धतीने आपल्याला कमी ते मिडियम गॅसवरती छान असायला शिजवून घ्यायचे. आता एक ते दीड मिनिटानंतर लगेच त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि परत एकदा व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचे. तर जोपर्यंत मिश्रणामधलं सगळं पाणी आटत नाही आणि जोपर्यंत असं मोकळं होत नाही तोपर्यंत आपल्याला अशाच पद्धतीने याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आणि गॅस जास्त फास्ट करायचा नाही. तर बघू शकता हळूहळू मिश्रण व्यवस्थित असं शिजायला लागले आहे आणि मस्त असं मोकळं सुटसुटीत व्हायला लागलेलं तुम्ही बघू शकताय. आता लगेच याच्यामध्ये आपल्याला बा भरपूर अशी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि जो मसाला आपण वाटून घेतला होता तो टाकायचा. हा मसाला शक्यतो अशा पद्धतीने लास्टमध्ये टाकायचा, म्हणजे याची चव छान अशी टिकून राहते. आता परत एकदा व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे एकदम मोकळं सुटसुटीत होईपर्यंत. तर बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेले आणि छान असा आपला मसाला बनवून तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचा आणि याला थंड होण्यासाठी आपण असं साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण इथं पीठ मळून घेऊया. तर मी इथे ना एक मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ चाळून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये लगेच आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे, एकदम थोडीशी हळद टाकायची आणि थोडंसं ओवा ना हातावरती अशा पद्धतीने क्रश करून टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत ना याचा आपल्याला घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्तही घट्ट नाही करायचं, जसं पुरीला बनवतो एवढं पण घट्ट नाही करायचं, हलकासा नरमसर आपल्याला अशा पद्धतीने हा गोळा तयार करून घ्यायचा आहे.
तर बघू शकता थोडं थोडं पाणी टाकत ना मी थोडासा घट्टसर याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता लास्टमध्ये एक ते दीड चमचा आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि ह्या तेलामध्ये एकदम मऊसूत होईपर्यंत हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपली ही जी पुरी बनवणार ना एकदम सॉफ्ट आणि एकदम छान अशी बनवून तयार होईल. त्यामुळे व्यवस्थित अशा पद्धतीने तर हाताच्या मागच्या बाजूचा आपल्याला जोर देत देत हे पीठ एकदम एकजीव आणि नरम असं करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असं एकजीव असं मी हे पीठ तयार करून घेतलेले आहे आणि छान असं सॉफ्ट याचा गोळा तयार झालेला आहे. आता लगेच आपण अशा पद्धतीने याचा गोलसर गोळा तयार करायचा आहे आणि हे पीठ आपल्याला मुरत वगैरे घालायची काही गरज नाही, लगेच आपण याच्या पुऱ्या तयार करायला घेऊया. तर ह्या पिठामधला छोटासा उंडा मी घेतला अशा पद्धतीने आणि जसं आपण पुरणपोळीसाठी याची वाटी तयार करतो ना तशी अशा पद्धतीने याची वाटी करून घ्यायची आणि लगेच याच्यामध्ये ना आपल्याला हे मिश्रण भरायचं आहे. तर हे मिश्रण भरपूर असं भरायचं आपल्याला, गच्चसर भरायचं म्हणजे छान अशी आपली पुरी लागते. तर अशा पद्धतीने मिश्रण मी भरून घेऊ राहिले. तुम्ही ह्या पिठाचे ना पराठेसुद्धा बनवू शकता. तुम्हाला जर पराठे आवडत असेल तुम्ही पराठे बनवलं तरीसुद्धा चालेल. तर मी अशा पद्धतीच्या पुरीच बनवू राहिलेली आहे. तर अशा पद्धतीचं तोंड आपल्याला बंद करून घ्यायचं एकदम सहज अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने जो सा वरचा भाग आहे थोडासा असा काढून घ्यायचा आहे आणि मस्त असं आपल्याला याला व्यवस्थित गोल आकार देऊन कोरड्या पिठामध्ये बुडून याची पुरी तयार करायची आहे. आता पुरी तुम्ही किती छोटी बनवायची किती मोठी बनवायची तुमच्या आवडीप्रमाणे बनवू शकता. पण पुरी शक्यतो हलकीशी जाडसर ठेवायची, जास्तही पातळ नाही ठेवायची, हलकीशी आपल्याला जाडसर ठेवायची म्हणजे ही छान लागते एकदम खायला. तर बघू शकता अशा पद्धतीने ही पुरी हलकीशी मी इथं जाडसर लाटून घेतलेली, जास्त हे एकदम पातळ नाही आहे. तर आता हे ना लगेच पुरी आपण तळून घेऊया. तर पुरी तळण्यासाठी नाही अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. आता तेल व्यवस्थित गरम झालं की याच्यामध्ये पुरी आपल्याला सोडून घ्यायची आणि मस्त अशी मीडियम गॅसवरती पुरी आपल्याला तळून घ्यायची. तर बघू शकता एका बाजूने तळल्यानंतर ही पुरी वरती येते, मग आपल्याला दुसरी बाजू याची बदल पलटून घ्यायची आणि दोन्ही बाजूने छान अशी पुरी आपल्याला खरपूस अशी तळून घ्यायची. तर बघू शकता छान अशी आपली पुरी टम्म फुगलेली, तुम्ही बघू शकता काय भारी दिसू राहिलेली आहे. कचोरीपेक्षा सुद्धा भारी आपली पुरी बनवून तयार झालेली आहे आणि चवीला एकदम छान लागते. बघू शकता दोन्ही बाजूने व्यवस्थित तळलेली आहे. लगेच यातलं पूर्ण आपल्याला तेल निथळून घ्यायचे आणि ही पुरी एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायची आणि दुसरी पुरी आपल्याला सेम पद्धतीने तळून घ्यायची. बघू शकता इथं मी तेलामध्ये सोडून घेतलेली. आता वरती आल्यानंतर आपल्याला याची बाजू पलटी करून घ्यायची आणि दुसऱ्या बाजून छान अशी तळून घ्यायची. ही सुद्धा पुरी मस्त अशी टम्म आपली फुगलेली तुम्ही बघू शकता. छान अशा आपल्या पुऱ्या तळू राहिलेल्या आहे. आता परत आपल्या इथं पूर्ण तेल निथळून घ्यायचं आणि ही पुरी काढून घ्यायची. तर अशा पद्धतीने इथं काही पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आणि ह्या पुऱ्या ना खायला एवढ्या चविष्ट लागतात ना, तुम्हाला काय सांगू. तुम्ही नाश्त्यालासुद्धा बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता. लहान मुलंसुद्धा एवढं आवडीने खातील ना, एवढी चविष्ट ही पुरी आपली बनवून तयार झालेली आहे. आणि याच्यामध्ये सारणसुद्धा तुम्ही बघू शकता किती मस्त असं गच्च भरलेलं आहे. तुम्ही ही चहाबरोबर खाऊ शकता, नाश्त्याला खाऊ शकता, एकदम चविष्ट लागते, भरपूर असं सारण भरलेलं आहे. कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्या क्षणी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि ही रेसिपी किंवा हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा. नक्की अशा पद्धतीने बनवून बघा, एकदम टेस्टी आणि एकदम चविष्ट अशी पुरी बनवून तयार झालेली आहे. एकदा माझ्या म्हणण्याप्रमाणे नक्की ट्राय करा.
रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.